बीड मारहाण प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, कैलास वाघ यांची सरकारकडे मागणी.
बीड येथील मारहाण प्रकरण संपूर्ण राज्यात गाजत आहे. आता सुरेश धस यांचा नजदीक असणारा सतीश भोसले यांनी 1.5 वर्षापूर्वी एका व्यक्तीला बॅटने जबर मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्या घटनेतील मार खात असलेला कैलास वाघ हा सिंदखेड राजा तालुक्यातील माहेरखेड या गावातील रहिवासी आहे. कैलास वाघ हे बीड जिल्ह्यातील एका गावात पोकलँडवर ऑपरेटर म्हणून काम करतात. त्या कामाचे पैसे दिले नाही म्हणून कैलास वाघ घरी माहेरखेडला निघून आला होता. तेव्हा बीड जिल्ह्यातील काही 7-8 जण कैलासच्या घरी येऊन त्याला बीड जिल्ह्यात येऊन घेऊन गेले. तिथे बेदम मारहाण केली. अतोनात 10 दिवस अत्याचार केले, हालहाल केले, डोक्यावरील केस उपटले, पाय मोडला, अवघड ठिकाणी पेट्रोल तिखट टाकले, कपडे काढून मारले. त्यानंतर कैलास वाघ पळून आला, जीव वाचवला आणि तेव्हा सिंदखेड राजा पोलिसात कैलास वाघने तक्रार दिली. मात्र त्यावेळी पोलिसांनी कुठलीच दखल घेतली नाही. आता आमदार सुरेश धस यांना भेटायचं आहे, त्यांना हा सर्व प्रकार सांगायचा असल्याचं कैलास म्हणतो आहे. तसेच आरोपींना फाशीची शिक्षा करावी अशी मागणी वाघ यांनी केली आहे.
काय काय झालं, कसं काय?
काय झालं होतं नेमकं, काय घटना झाली होती?
मी त्यांच्या मशीनवर कामाला होतो. त्यांचे माझेच पैसे त्यांच्याकडे होते, 2-2.5 लाख रुपये. त्यांना म्हणलं बाबा तुम्हाला मला द्यायचे नाही पैसे देऊ नका, विनाकारण मला अटॅच करू नका. पण त्यांनी अटॅच केलं, मला इथून सनी नेलं सिंगराजा पोलीस स्टेशनमध्ये. सिंगराजा पोलीस स्टेशनमध्ये वापस आलो पुन्हा आणखीन डबल त्यांनी मला इथून उचललं, बीडमध्ये नेलं. माझ्या आगोळ्या ठिकाणी काय काय टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं ना सर, पहिले सांगितलं का नाही? पेट्रोल टाकलं, सगळं केलं, सगळं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा इतकी मारहाण करू नका, तर त्यांनी सोडत नाही. माझ्या घरी येऊन सर त्यांनी दाखवली पिस्तूल, माझ्या आईला दाखवली ना. आता तुम्हाला माझी आई बोलली का नाही? माझ्या आईला दाखवली ना.
बरं, काय मागणी आहे तुमची आता?
हां, माझ्याकडे मागणी बघत त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
नाही, हे जे मारहाण करणारे हे लोक कुठले होते, किती लोक होते साधारण?
हे एकच आपलं एक माणूस आहे ज्ञानेश्वर खेडकर बरं का, आणि दुसरा आहे महेश, आणि डबल बाकी मी हे दोन माणसं ओळखतो, बाकीचे मला काही माहीत नाही. आणि एक रवी जाया सायकोडते त्यांचा. हां हां, टोटल
हे सगळ्यांनी मारहाण केली तुम्हाला?
बीडमध्ये,
नाही. आंतर काय आंतरवाडी काय आहे ते?
बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात.
हां, बीड जिल्ह्यामध्ये.
तुम्ही तिकडे काम करताय ना ऑपरेटर मशीनवर?
हां हां.
आता या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
त्यांनी माझे तर पैसे दिलेच नाही, पण नेमके माझ्या हातापाय म्हणून टाकले आणि डबल घरी येऊन धमकी आले ते. म्हणजे ते गुंडे आहे का रे? मग ते सुरेश धसचं नाव ते आलं ना, सुरेश धस म्हणून तिथं बातमी कोणती आली की सुरेश धसचे कार्यकर्ते. मग सुरेश धसचे कार्यकर्ते ना ते, त्यांचं नाव माझा संबंध व्हायला पाहिजे आता. त्यांना बोलू आपण सुरेश धसला, आमदार साहेबाला, आमदार आहे ना ते, भाजपचे आमदार आहे ना ते, त्यांना बोलू आपण काय.
ओके.
ठीक.
तुम्हाला पण धमकी दिली का?
हां, मला आम्हाला सगळे
मला बी धमकी दिली. आमच्या घरात आलते ते.
काय म्हणे?
घरात येऊन.
म्हणे काय म्हणे काहून असं आहे फलानं बिस्तानं, बंदूक काढली आम्हाला त्यानं, बंदूक दाखविली.
हां, बरं. कोण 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 दाखवली बंदूक?
आमच्या घरात आलते ते. ते माणसाने तिथल्या बीडच्या माणसानं.
हो का?
हा, बंदूक दाखविली लगे. आपला चुलत भाऊ हे बंदी इथं होते ना,
उचलून नेलं परत त्यांना.
काय नाव नाव माहीत होतं त्याचं काय तर?
ज्ञानेश्वर खेडकर.
ज्ञानेश्वर खेडकर आणि रवी साहेब आहे,
ते मन नाव साहेब, मला नावच माहिती नाही. आपण कशा नाव विचारावं त्याचं?
रवी साहेब आणि ज्ञानेश्वर खेडकर.
ते कुठलची, आपण कुठलची, माणसाचे नाव विचारेन का बाई लक्ष्मी?
हे दोन नाव आमचे समजा लक्ष आहे.
हं?
किती लोक होते आलेले?
बाकीचे 4-5 जण, 6 जण होते ते.
ते 4-5 जण, 6 जण होते जवळजवळ.
स्टार्टिंग आले तिथे आणि नंतर मग यांना उचलून नेलं त्यांनी.
हा,
हो का?
आम्हाला धमकी घातली मात्र त्यानं.
पैसे होते यांचे कामाचे द्यायचे 2 लाख रुपये.
मला मला आम्हाला बंदूक बी दाखवली त्यानं.
हो का? मग तुम्ही पोलीस स्टेशनला काही तक्रार दिली होती का?
नाही बापा, आपण मी नाही दिली.
दिली ना तक्रार दिली.
तक्रार दिली.
डायरेक्ट बोललो ना इथं हे करत लावी.
त्यांनी नागर साहेब म्हणून होते, त्यांनी नुसतं रिपोर्ट दच केला आणि त्याच्यावर ते चौकशीच नाही, काहीच नाही केलं त्यांनी.
ते नागरिक साहेब होते तेव्हा त्यानं काही चौकशीच नाही केली आमच्या वाली.
एक तर आमच्याकडं आम्ही गरीब माणसं आहे, आम्ही काही करू शकत नाही केस वगैरे.
पोरगं गेलं त्याच्यात मग.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.